शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून वार्ड क्रमांक 13मध्ये उमेदवारांचा डोर टू डोर प्रचार. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून वार्ड क्रमांक 13मध्ये प्रचाराला वेग आला असून उमेदवार व पदाधिकाऱ्यांनी घरोघरी जाऊन मतदारांशी भेट संवाद साधला. या डोर टू डोर प्रचारादरम्यान स्थानिक नागरिकांच्या समस्या, अडचणी आणि अपेक्षा जाणून घेतल्या आहेत.
जिंदाबाद. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार. चिन्हासमोरील बटन दाबून उमेदवारांना शहराच्या विकासासाठी मशाल चिन्हासमोरचे बटन दाबून चारही उमेदवारांना विजयी करा, विजयी करा. मशाल चिन्हासमोर.